तर हा समोर जो पर्वत तुम्ही बघत आहात मित्रांनो, एकदम दाट धुक्याने गडद असा धुकं ह्या डोंगरावरती आता आलेले आहे. या आहे मित्रांनो Kalsubai शिखराच्या बाजूचा असलेला डोंगर पेंडशेत या गावचा हा शिखर आहे. येशीचा डोंगर बोलतात त्याला. सुंदर असा हा डोंगर, उंचावर असलेला हा निसर्गसंपन्न असा हा डोंगर आहे मित्रांनो. खूपच उंच आहे आणि विविध प्रकारचे धबधबे याच्यावरती आपल्याला बघायला भेटतात मित्रांनो. तर ह्या डोंगराची ट्रेकिंग म्हटली तर खूप सुंदर अशी ट्रेकिंग असते मित्रांनो. आता सह्याद्रीमध्ये चालू असलेला फुल महोत्सव हा पण या डोंगरावरती खूप भारी फुलं आपल्याला बघायला भेटतात. तर याच डोंगराचा आपण आज ट्रेकिंग करणार आहोत, या डोंगरावरती चढणार आहोत. तर घनदाट असं जंगल असेल आणि विविध धबधबे असतील या डोंगरावरती आपल्याला बघायला भेटतात. जैवविविधतेचे माहेरघर असलेल्या या निसर्गाच्या सौंदर्याने खजिना आपल्याला या डोंगरावरती बघायला भेटेल. तसाच कड्यांचा थरार असेल आणि आपल्या सह्याद्रीची ओळख असणारी ही निसर्गसंपन्न असा हा आपला अकोले तालुक्यातील पेंडशेत गावाचा हा येशीचा डोंगर मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, या डोंगराची आज आपण ट्रेकिंग करणार आहोत. तर यावरती बघू शकता तुम्ही, हे धुक्यांचं आपण टिपलेलं हे दृश्य खूप सुंदर आणि निसर्गरम्य असा हा पर्वत, हा डोंगर आपल्या समोर आहे. या डोंगरावरतीच आपण आज चढाई करणार आहोत. सध्या सह्याद्रीमध्ये फुल महोत्सव चालू आहे. विविध प्रकारची फुलं आपल्याला या डोंगरावरती बघायला भेटतात मित्रांनो. बघा, ही सफेद फुले असतील, पंधराडा असतील, सोनकळी असतील. कारवी गेल्या वर्षी येऊन गेलेली मित्रांनो या डोंगरावरती, या वर्षी कारवी नाही, पण ह्या वर्षी सोनकळीचा फुलांचा खूप मोठा बहार या डोंगरावरती आपल्याला बघायला भेटणार आहे. त्यामुळे आपण या डोंगरावरती आज चढाई करणार आहोत, ट्रेकिंग करणार आहोत. तर नक्की या ट्रेकिंगचा आनंद तुम्ही व्हिडिओ मार्फत आपल्या घ्या तुम्ही. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. खूपच उंच असं शिखर, Kalsubai शिखराच्या लगतच असलेला हा पेंडशेत डोंगर मित्रांनो. या येण्यासाठी मित्रांनो नक्की या ट्रेकिंगसाठी खूप भारी पॉईंट आहे हा. आणि हे बघा, भरपूर मोठा असा परिसर असलेला हा डोंगर. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आपण आज पण चाललेलो आहोत ट्रेकिंगसाठी आणि आपल्यासोबत आज आपले मित्र आनंद बांगर हे सुद्धा आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कंटिन्यू बघा. आपल्याला येशीच्या डोंगरावरती ट्रेकिंग करायची आहे आणि ट्रेकिंग खूप भारी होणार आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आपल्यासोबत आज जे आहेत आनंद बांगर म्हणून आपले मित्र आहेत, त्यांचा खूप असा ट्रेकिंगचा खूप मोठा असा अनुभव आहे मित्रांनो. हिमालयात सुद्धा त्यांनी ट्रेकिंग केलेली आहे. सध्या ते रतनगड असेल, सांदणदरी असेल, हरिश्चंद्रगड असेल, विविध मोठमोठे डोंगर आहेत, गड किल्ले असेल, त्यांच्यावरती ट्रेकिंग तसेच रॅपलिंग याचे प्रशिक्षण घेत असतात मित्रांनो. येणारे पर्यटक त्यांच्याकडे मोठ्या संख्येने ट्रेकिंगसाठी शनिवार रविवारसाठी येत असतात मित्रांनो. ट्रेकिंग तसेच रॅपलिंग करण्यासाठी जर कोणाची इच्छा असेल तर नक्की आपले मित्र आनंद बांगर यांच्याशी संपर्क साधा आणि त्यांच्या ट्रेकिंग ग्रुप जो असतो शनिवार रविवार त्यामध्ये तुम्ही सहभागी होऊन या ट्रेकिंगचा आनंद घेऊ शकता मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, आपण चढाई केली आहे, सकाळीच लवकरच चालू केली होती, पण थोडंसं उजेड आल्यानंतर आपण मग कॅमेरा चालू केला, कारण आपल्याकडं मोठा कॅमेरा नसल्यामुळे अंधारात आपण काही शूट करू शकलो नाही. बघा, गावाच्या आपण थोडंच वरती आलेलो आहोत, अजून आपल्याला बहुत म्हणजे खूप सारं वरती चढायचं आहे. तर चला तर मित्रांनो, या ट्रेकिंगचा तुम्ही आनंद आपल्या व्हिडिओद्वारे घ्या आणि ट्रेकिंग कशी होते ते नक्की कॉमेंट करून सांगा. आणि पुन्हा एकदा मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा, इकडे वरती आपल्याला अजून जायचं आहे. भरपूर सुंदर अशी सकाळ सकाळी निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्याला हा ट्रेक चालू केलेला आहे आपण. आणि हे तुम्हाला दिसत असेल पिवळी फुलं, ही सोनकळीची फुले आहेत. सध्या कमी प्रमाणामध्ये तुम्हाला बघायला भेटतात, परंतु आपण जसं जसं वरती डोंगराची चढाई करू तसं तसं आपल्याला खूपच निसर्गरम्य आणि मनमोहक असं असणारं हे वैभव तुम्हाला आपल्या डोंगरावरती बघायला भेटेल. तसं जर बोलायला गेलो तर अकोले तालुका हा नेहमी चर्चेत असतो आपल्या निसर्ग सौंदर्याने नटलेल्या या सह्याद्रीच्या पर्वतरांगेमुळे. या पर्वतरांगेमध्ये प्रत्येक डोंगर असेल, प्रत्येक गडकिल्ले असतील, यावरती तुम्हाला ह्या फुल महोत्सव बघायला भेटतो. हे बघा, तुम्ही समोर बघितलं तर खूपच सुंदर अशी फुलं ते बघा, जिकडे तिकडे पिवळे फुले आहेत मित्रांनो. अजून दिवस निघाला नाही, सूर्य उगवला नाही, नाहीतर हे फुलं अजून आपल्याला उठाव दिसतील. हे बघा, <clears throat> सर्व पिवळ्या प्रकारातली ही फुलं आहेत आणि खूप सुंदर अशी फुलं आहेत. चालतं मित्रांनो, प्रवास आपण चालू केलेला आहे आणि या प्रवासाचा आनंद घेत घेत आपण डोंगरावरती वरती चाललेलो आहेत. तर सकाळ सकाळी झाडांच्या मधून जर जेव्हा आपण ट्रेकिंग करतो खूप अंधार असतो. हे बघा, अजून झाडांच्या इतकं घनदाट जंगल आहे मित्रांनो, त्याच्यामुळे सूर्याची किरण लवकर पोहोचत नाही वाटेवरती. भरपूर सारा अंधार अजून आहे आपल्याला, अजून काही सूर्य उगवला नाही, त्याच्यामुळे अजून एवढा काही प्रकाश उगवलेला नाही. बघा, मोठमोठी झाडं आपल्याला रस्त्याला बघायला भेटतील या ट्रेकिंग मार्गावरती. आणि मस्तपैकी छान अशी फुलपाखरं सकाळ सकाळी त्यांचं सुद्धा आपल्याला दर्शन झालेलं आहे. हे बघा, खूप भारी वाटतं सकाळ सकाळी फुलपाखरू. आणि ह्या वाटाच्या दोन्ही बाजूने असलेले हे सोनकळीची फुलं, तसेच कौलं असेल. हे बघा, या फुलांमधून आपण वरती चढाई चालू केलेली आहे आणि रस्त्याने जातात जे फुलं दिसतात त्यांचे फोटो काढण्याचे काही मोह आपल्याला आवडत नाही. आपला ब्लॉग शूट करत करत आपल्यासोबत आपले मित्र आनंद बांगर ते कॅमेऱ्याद्वारे या फुलांचं दृश्य कॅप्चर करत आम्ही पुढे निघालो. तर फायनली आपण येऊन पोचलो आहोत. अजून आपल्याला भरपूर वरती चढाई करायची होती आणि ह्या दगडांच्या मधून जाणाऱ्या वाटेमधून अजून तर अंधारच होता, त्यातून आपण चालत चालत हे बघा संध्याकाळची सकाळ सकाळी आपल्याला खेकड भेटली होती. हे बघा गिंदोडी खेकड बोलतो तिला. ही तुम्हाला मागच्या व्हिडिओवर आपल्याला बघायला पण भेटली असेल आपल्या व्हिडिओमध्ये. खूप सुंदर असं खेकड असते, ही पिवळ्या कलरची असते आणि कॅन्सरवर चांगल्या प्रकारे उपचारासाठी ही खेकड वापरली जाते. हे बघा दोन्ही साईडनी आपल्याला ही जी सोनकळीची फुले आहेत त्याच्यामुळे आपल्याला काही थकवा जाणवत नाही. एकदम मन प्रसन्न करून टाकणार ह्या वातावरणातून आपण प्रवास करताना खूप भारी. खरं तर सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये या दरम्यान सह्याद्रीच्या मध्ये विविध प्रकारचे फुलं उमलत असतात मित्रांनो. त्यात सोनकळी असेल, कारवी असेल, कौला असेल, तुरडा असेल, अनेक विविध प्रकारची फुलं ज्यांची आपल्याला नावं सांगायला भरपूर नावं आहेत मित्रांनो, ते उमलत असतात. त्यामध्ये हा फुलमहोत्सव बघण्यासाठी सह्याद्रीमध्ये अनेक पर्यटक येत असतात. रतनगड असेल, कळसुबाई असेल, हरिश्चंद्रगड असेल, सांदण व्हॅली असेल. हे आपण कास पठारच म्हणू शकतो आपल्या अकोले तालुक्याचं. भरपूर सारी गर्दी आहे, फुलं बघण्यासाठी येतात. बघा कास पठारावरती तुम्हाला हीच फुलं बघायला भेटेल. अजून भरपूर सारी फुलं आपल्याला बघायला भेटणार आहेत मित्रांनो. त्यामुळे खूप पर्यटक आपल्याकडे या फुलांचा आनंद घेण्यासाठी येत असतात मित्रांनो. तुम्हाला जर या पेंडशेत डोंगरावरती ट्रेकिंग करायची असेल तर नक्की आपल्याला कॉन्टॅक्ट करा आणि नक्की एकदा या फुलांचा आस्वाद घेण्यासाठी या मित्रांनो. 15 ते 20 दिवस या फुलांचा कालावधी असतो, तोपर्यंत आपल्याला ही फुले बघायला भेटतील मित्रांनो. बघा रस्त्याच्या दोन्ही बाजूले एकदम दाट आणि पिवळी चादर जणू ढगांनी डोंगरांनी पांघरली आहे असा आपल्याला इथे अनुभव येतो मित्रांनो. बघा त्या फुलांमधून आपण वाट काढत काढत पुढं आपल्या ट्रेकिंग मार्गावरती चाललोय. अजून आपल्याला भरपूर वरती ट्रेकिंग करायची आहे. डोंगरावरती आपल्याला खूप निसर्ग बघायला भेटणार आहे. तर फायनली मित्रांनो आपण निम्मा ट्रेक कंप्लीट केलेला आहे आणि पाहू शकता तुम्ही या अशा घनदाट फुलांच्या मधून आपण चाललेलो आहोत. आणि हे सकाळचं दृश्य आपलं मन प्रसन्न करून टाकलेलं आहे या नजाऱ्याने. आणि असा नजारा तुम्हाला सह्याद्री चढून मात्र कुठं तुम्हाला बघायला भेटणार नाही मित्रांनो. तर नक्की वर्षातून एकदा तुम्ही या नजाऱ्याचा अनुभव घेण्यासाठी सह्याद्रीमध्ये या, आपल्या डोंगरांवरती फिरा आणि हा अनुभव आपल्या डोळ्यात सामावून घ्या. कारण सह्याद्रीमध्ये जे अनुभव तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो ते कुठंच नाही. शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि निसर्गाची ती रंगांची उधळण हे तुम्हाला सह्याद्रीतच बघायला भेटेल मित्रांनो. चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. तेव्हा भरपूर सारा फुलंच फुलं आपल्या मागे होतं बघायला.
फायनली आपण ट्रेक कंप्लीट केलेला आहे आणि बऱ्यापैकी आता उजेड आलेला आहे. पूर्ण अंधारामध्ये ट्रेक चालू केला होता आपण. आणि हे पेंडशेतचं कास पठार म्हणू शकतो आपण. बघा, जिकडे तिकडे फुलंच तुम्हाला बघायला भेटतील, सोनकळीची फुलं. हा खूप भारी असा व्ह्यू आहे आणि सकाळ सकाळी वातावरणात असं डोळ्यासमोर बघणं मन प्रसन्न करून जातं मित्रांनो. तर नक्की कोणाला ट्रेक करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. हा, भरपूर सारे फुलंच. अजून आपल्याला वरती बरंच काही बघायला भेटणार आहे डोंगरावरती जेव्हा आपण जाऊ. अजून आपली निम्मी चढाई बाकी, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मस्तपैकी आपण थोडंसं जंगलामधून ट्रेक करणार आहोत. भरपूर झाडे इथं आमच्याकडे. आणि भरपूर सारं दव बिंदू पडल्यामुळे आपण ओला पण झालेलो आहे.
तर या डोंगरावर तुम्हाला काय काय बघायला भेटेल हे सर्वच मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ कसा वाटतो ते नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला पुन्हा एकदा मित्रांनो सबस्क्राईब करा. बघा सध्या या जंगल इथे आमराई त्याच्यामधून आपण आपला ट्रेक चालू केलेला आहे. भरपूर सारे दोन्ही साईडनं आपल्याली जी गेल्या वर्षी आपली कारवी होती ती कारवी वाळल्यामुळे रस्त्यामध्ये ती कारवी आलेली वाऱ्यामुळे, त्याच्यामुळे रस्ता काढत काढत आपण समोरच्या दिशेने चाललो आहोत. तर आपले समोर आपले मित्र पण चाललेत आनंद बांगर. दोघांनीच ठरवलं की आज आपण डोंगरावरती ट्रेक करण्यासाठी जायचं आणि दोघे सकाळीच 5ला निघालो होतो आम्ही मित्रांनो. आम्ही असं असतो, एकदा ठरवलं की ती गोष्ट आम्ही करतच असतो. कोणत्या डोंगरावर जायचं अगोदर फोन करून विचारायचं आणि मग सकाळी डायरेक्ट 5 वाजता कॉल करायचा आपण आणि आपला ट्रेक चालू करायचा. आम्ही कधी केलेले प्लॅन आम्ही कॅन्सल करत नाही, फक्त जास्तच काही अडचण असेल तरच प्लॅन कॅन्सल होतो. बरेच डोंगरावर आपल्याला आपल्या मित्रासोबत ट्रेकिंग करायची, रॅपलिंग करायची, पण बघू जसा वेळ भेटेल तसा आपण त्यांच्यासोबत कनेक्ट होतो आणि त्यांच्या ट्रेकिंगच्या गाईडलाईन्स असतील, मार्गदर्शन असेल त्यांच्या ट्रेकिंगचे, त्याचा आपण अनुभव घेतो आणि स्वतः त्यांच्यासोबत ट्रेकिंग करत असतो मित्रांनो. तर खूप भारी त्यांचे ट्रेकिंगचं नियोजन असतं. रतनगडपासून ते निघाले की हरिश्चंद्रगडपर्यंत पायी प्रवास त्यांचा असतो. एक मुक्काम पण असतो त्यांच्या या प्रवासामध्ये. तर भारी असा ट्रेकिंग मार्ग त्यांनी निवडलेला आहे आणि भरपूर सारे पर्यटक त्यांच्याकडे या ट्रेकिंगसाठी येत असतात मित्रांनो. तुम्हाला पण कोणाला ट्रेकिंग करायची असेल, हरिश्चंद्रगड असेल, रतनगड असेल तर नक्की आपल्या मित्रासोबत तुम्ही ट्रेकिंग करा मित्रांनो. चला तर मित्रांनो त्याच्या मागे मागे आपण जाऊयात.
त्याचं गाव आणि आपलं गाव बाजूलाच असल्यामुळे आम्ही लवकरच निघालो होतो आणि ह्या डोंगरावरती जायचं. आम्ही मागच्या वेळेस पण आलो होतो, पण तेव्हा व्हिडिओ काही बनवला नव्हता. तर हा तो बोलला का चला यावेळेस पण आपण दोघे जाऊयात. तर हे बघा, कारवी खालून वाकून जावं लागतं. दोन्ही साईडने एकदम घनदाट असं जंगल होतं, परंतु कारवी वाळल्यामुळे ते सुकत आहे. आता ही खाली छोटी छोटी तुम्हाला कारवीची झाडं दिसत असतील, तर ती झाडं रस्त्यामध्ये आता उगलेली आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे रस्ता तयार करावा लागतो आपल्याला, कारण गुरं आता फार कमी झालेत सह्याद्रीमध्ये. ते गुरं जेव्हा असतात तेव्हा रस्ता आपोआप ते गायकी तयार करत असतात, म्हणजे रस्ता तयार होतो गुरं पुढे चालली का. परंतु आता जंगलामध्ये सध्या कोणीच येत नाही, शेळ्यावाली पण येत नाही. वाघाचं प्रमाण खूप वाढलंय, टायगर, बिबट्या, त्याच्यामुळे वरती ही वाट आपल्याला शोधावी लागते मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, या निसर्गरम्य पेंडशेत गावच्या डोंगरामधून आपण ट्रेकला निम्या भागाच्या वरती आपण आलेलो आहे. थोडंच बाकी आहे आता, फक्त आशा एवढीच आहे की वरती गेल्यावर आपल्याला तो भंडारदरा धरणाचा नजारा असेल, वाकी धरणाचा नजारा असेल, वरचं वातावरण असेल, गुहा असेल, हे आपल्याला बघण्यासाठी फक्त धुकं नसलं पाहिजे मित्रांनो. सकाळी निघलो तेव्हा धुकं नव्हतं, पण आता चालू केलं तर आपल्याला वरती थोडं धुकं दिसतंय. ते धुकं जर दाट झालं तर आपल्याला जे आपल्याला बघायचे ते आपल्याला जास्त दाखवता येणार नाही मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, हे बघा असे मध्ये मध्ये मस्तपैकी सपाट असं टप्पेत, त्या टप्प्यावरती पोहोचून थोडा वेळ थांबून आपण पुन्हा आपला ट्रेक चालू करतो. जिथे जिथे आपल्याला थांबायचे तिथे तिथे सगळीकडे आपल्याला एक फुलं बघायला भेटतील. सोनकईचा रान महोत्सव सध्या ह्या सोनकईमुळे आमचं जे डोंगर आहे कळसुबाईच्या शेजारी असलेले येशीचा डोंगर म्हणजे पेंडशेत गावचं जे डोंगर आहे संपूर्ण पिवळं दिसते मित्रांनो. तुम्ही कोल्हार घोटी मार्गावरून जात असाल भंडारदऱ्याकडे तर थांबून तुम्ही जर बघितलं तर पूर्ण डोंगरावर तुम्हाला पिवळी फुलं दिसतात. ते हीच पिवळी फुलं आहेत मित्रांनो, समोर सगळीकडे पिवळी फुलं आहेत, पण जास्त हे नसल्यामुळं, ऊन नसल्यामुळे ते दिसत नाही. तर रस्त्याने जाता जाता ट्रेक करत असताना मित्रांनो बघा इथं मधमाशा दिसल्या मला भरपूर साऱ्या एका ठिकाणी, आणि खूप आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला इथं मध भेटते का, पण ती काही आम्हाला सापडली नाही. बघा अशी कारवी छोटी छोटी उगली होती, त्यांच्यामध्ये खूप साऱ्या मधमाशा होत्या, त्यांचा एक विशिष्ट प्रकारचा आवाज होता, त्याने आम्हाला त्या आवाजाकडे खेचून घेतलं आणि मग मित्रांनी कॅमेऱ्यामध्ये हे दृश्य कॅच केलं. या माशा असतील, ते झाडं असेल, अशा अनेक आपल्याला अनुभव या सह्याद्रीमध्ये ट्रेकिंग करत असताना भेटत असतात मित्रांनो. त्यामुळे ट्रेकिंगचा अनुभव जो आहे ना मित्रांनो, तो तुम्हाला कुठेच भेटणार नाही. त्यामुळे हा ट्रेकिंगचा अनुभव नक्की घेत चला मित्रांनो. विविध ठिकाणी तुम्ही ट्रेकिंग करत चला, आपलं ऑक्सिजन पातळी असेल, आपल्या शरीरासाठी खूप चांगल्या गोष्टी या ट्रेकिंगमधून घडत असतात मित्रांनो.
तर मित्रांनो, रस्त्याने जाताना आपल्याला एक बघा काय भेटलंय. हे आहे चाईचा फळ होतं मित्रांनो. चाईचा बार बघितला आपण, ही चाईची फळ आहेत मित्रांनो. चाईच्या वेलाची पण हे बघा, समोर वेल असतो हा, मे मध्ये याची भाजी करतात. त्याच्यानंतर ते फुल बार येतो, त्या बाराची भाजी आणि त्यानंतर हे फळ आले, याची पण भाजी होते मित्रांनो. त्यानंतर शेवटला याचा कंद असतो, त्या कंदाची पण भाजी होते मित्रांनो. त्याच्यामुळे हा सर्व गुण संपन्न असा हा चावीचा वेल तो आपल्याला भेटला ही भाजी. तर ही भाजी आपण तोडून घेणार आहोत घरी आणि त्याची मस्तपैकी भाजी बनवणार आहोत. चला तर मित्रांनो, तुम्ही या चावीच्या फळं कुठे जर बघितली असतील तर अवश्य घ्या. खूप आयुर्वेदिक असं या रानभाजी चावी, याचं सुद्धा महत्व आपल्याला अनेक व्हिडिओद्वारे मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, असे हे फळं असतात, खूप दिसायला भारी आणि खायला पण तितकेच भारी, चिकट चिकट असतात आणि भारी लागतात मित्रांनो. हे सह्याद्रीमध्ये अनेक दिसेल त्या गोष्टीचा आनंद घेत आम्ही पुढे निघालो आहोत मित्रांनो. तर फायनली आपण मित्राच्या पाठीमागे जात चालत चालत आहे बघा. एक ट्रेकर काय असतो तर या आपल्या समोर मित्राला बघून तुम्ही जाणून घेऊ शकता मित्रांनो.
इकडे ना वातावरण
न थकता न थांबता आम्ही चाललेलो आहोत. थोडं कुठेतरी रेस्ट करतो तेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीची माहिती घ्यायची असते तेव्हाच.
आणि दूर.
तर खूप स्ट्रॉंग आहे हा. हिमालयामध्ये त्यांनी ट्रेकिंग केलेली आहे मित्रांनो. आणि त्याच्यासोबत आज आपण ट्रेकिंगसाठी अलंग मलंगवर एकदा गेलो होतो आणि आता हा दुसरा वेळ आहे. अजून आपल्याला भरपूर ट्रेक आपल्या मित्रासोबत करायचे आहेत. बघा, दोन्ही साईडने घनदाट जंगल, भरपूर असं उंच आपला डोंगर आहे. कळसुबाईच्या शिखराच्या जवळच असल्यामुळे याची पण उंची भरपूर उंची आहे मित्रांनो. आणि त्या उंचीनुसार आपण ट्रेक आता भरपूर उजेड आलेला आहे, सूर्य पण वरती आलाय, पण ढग जास्त असल्यामुळे तो आपल्याला दाखवता आला नाही त्याचा नजारा. त्या रस्त्याने हे झाड वेली भरपूर होते. इथे एक आपल्याला बुरशी बघायला भेटली मित्रांनो. बघा, झाडावरती जे का झाड पडलेलं होतं या खोडावरती एकदम सुंदर अशी व्हाईट कलरची बुरशी म्हणजे बघायला भेटली आपल्याला. फंगी भरपूर सारी होती मित्रांनो. तर भरपूर फंगी आपण खाण्याचे असतात, परंतु ही खाण्यायोग्य नाही मित्रांनो. बघा, भरपूर साऱ्या माशा त्याच्यावरती होत्या आणि खूप भारी होते. त्याचे फोटोशूट पण आपण भारी केलं, कॅमेऱ्यावर पण व्हिडिओ बनवला भारी. तर अशा अनेक विविध नैसर्गिक गोष्टी आपल्याला या सह्याद्रीमध्ये बघायला भेटत आहे. बघा, मस्त कड्या कपारीने आपण ट्रेक करत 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 वरती चाललेलो आहोत मित्रांनो.
कुठला तो अर्धा सुळक्याचा.
बघा, सगळीकडे आपल्याला फुलं बघायला भेटतील. जिथे जाऊ तिथं फुले आणि रानभाज्या, चिचरोड असतील, हायंदे असतील, या गोष्टी बघा, चिचरोड, हायंदे, अनेक गोष्टी आपल्याला इथे ट्रेकिंगच्या मार्गावरती बघायला भेटतील मित्रांनो. तर इकडे पण आम्ही ट्रेकिंग पॉईंट शोधायला आलो. बघा, इथं पण मोठी खेकड बघितली आपल्याला बघायला. आणि इथे पुढच्या आठवड्यात इथे काही आपल्याकडे माणसं आहे ना, त्यांच्यासाठी ट्रेक करायला त्यांच्यासोबत येणार होतो आपण. हे बघा, खेकड भेटली. तर त्या माणसांना आपण ट्रेकला घेऊन इकडे या डोंगरावरती येणार आहे. त्याआधी आपण रस्ता बघण्यासाठी आलो होतो, तर त्याचाच व्हिडिओ बनवला आपण. तर हे बघा, इथं समोरवरती जर इथं चढाई करायची होती आपल्याला, तिथे भरपूर असे आपल्याला तुरडा, देव तुरडा बोलतो आम्ही त्याला, ते फुलं भेटली. त्या तुरड्यामधून आपण वाट काढत काढत आपण आता फायनली वरच्या शेवटच्या टोकावरती आलेलो मित्रांनो. अजून थोडं वरती चढायचे, पण इतकं धुकं आहे मित्रांनो वरती. आमच्याकडे धुकं आलं तर इतकं दाट येतं मित्रांनो, त्या धुक्यामध्ये आपल्याला काही दिसत नाही. थोडं बाकी होतं, पण धुक्यामुळे वरती जाणे आपल्याला जमणार नाही असं वाटतंय. परंतु या मस्तपैकी फुलांचा आस्वाद घेत आपण वाट काढत काढत पुढे चाललेलो मित्रांनो. बघा, भरपूर सारे आता गुलाबी कलरची फुलं लागलेत आपल्याला. पिवळ्या कलरची फुलं संपली, आता ही गुलाबी कलरची फुलं, तुरडा बोलतो याला, तुरड्याची फुलं. अशा अनेक प्रकारची अनेक फुलं आपल्याला या सह्याद्रीमध्ये बघायला भेटतात मित्रांनो. तर फायनली आपण वरती येऊन पोहोचलोय टोकावरती. आता एकच टप्पा आपल्याला पार करायचा आहे. तर फायनली आपण याच्यावरती एकच टप्पा पार करायचा होता आपल्याला, पण वरती खूप धुकं असल्यामुळे आपण इथंच व्हिडिओ शूट करतोय. तर भरपूर सारं आपल्याला दाखवायचं होतं काय तुम्हाला नजारा. खाली भंडारा धरण दिसेल आपल्याला, वाकी धरण असेल, मेन कोलाघोटीचा रस्ता असेल, Kalsubai शिखर पण तुम्हाला इथून बघायला भेटलं असतं, परंतु धुकं असल्यामुळे काही दाखवू शकलो नाही मित्रांनो. तर असा होता आपला ट्रेकिंगचा शेवटचा पॉईंट मित्रांनो. खूप सारे फुलं इथं आजूबाजूला सगळीकडे फुलं तुम्हाला बघायला भेटली, पण धुकं इतकं आहे की ते तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दाखवू शकत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे हा व्हिडिओ आपला ट्रेकिंग कसा वाटला, कसा काय डोंगर आहे ते नक्की कमेंट करून सांगा. आणि ट्रेक करायचा असेल तर आपल्या मित्राशी कॉन्टॅक्ट करा, आनंद बांगाशी, आणि निश्चित या ट्रेकचा अनुभव घ्या. ट्रेकिंग शेवटच्या पॉईंटवरून आम्ही परत खालच्या साईडला एक माळरानावरती असलेली ही सुंदर अशी सोनकळीच्या फुलांचा आस्वाद घेण्यासाठी, फोटोशूट करण्यासाठी खालच्या साईडला आलेलो आहे आम्ही. हे बघा, आणि एकदम भारी अशी हे फुलं आणि मन प्रसन्न करून टाकणारी फुलं. तर मित्रांनो, अशी आहेत आपली या सोनकळीचा फुल महोत्सव पेंडशेत गावामध्ये मित्रांनो. तर कोणाला जर या फुलांचा फुल महोत्सव बघायचा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि व्हिडिओ कसा वाटतो, फुलं कशी आहेत तर नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि ही फुलं मात्र तुम्हाला कशी वाटतात नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. अशा या फुलांचा आनंद घेत घेत आपण आता आपला ट्रेकिंगचा प्रवास आहे तो खाली गावाच्या दिशेने पुन्हा एकदा निघालो आहोत.
तर ही फुलं तुम्ही पाहू शकता मित्रांनो. हा फुलं महोत्सव आहे तो आपण आपल्या छोट्याशा कॅमेऱ्यामध्ये कैद करण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. तर ड्रोन असतं तर आपल्याला बाकीच्या ब्लॉगर सारखं आपल्याला व्हिडिओ काढता आला असतं, पण आपल्याकडे तेवढी सुविधा नाही. जशी सुविधा होती तसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटतो नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा तुम्ही मित्रांनो. चालतं मित्रांनो, आपण जाऊयात आता पायथ्याला, उतरायचा प्रवास चालू करू आपण. बघा मित्रांनो, आपल्याला रस्त्याने जाताना भरपूर सारी भाजी भेटली. ती भाजी पण आपण पिशवीमध्ये तोडली. चिचुरड असेल, दोन खेकडी असतील, अशा अनेक गोष्टी आपण सह्याद्रीमधून घेऊन घरी चाललो आहोत मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आपण येऊन पोहोचले खाली. या बघा, इथे भरपूर सारं पाणी पाऊस आल्यामुळे रात्री त्या पावसातून आपण चिडचिड या गाळातून आपण खाली चाललोय. फायनली आपण येऊन पोहोचलो मित्रांनो खाली गावाच्या दिशेने. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. आणि पुन्हा एकदा मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा. आणि ट्रेकिंगसाठी मात्र मित्रांनो आपल्या मित्र हरिश्चंद्र असेल, रतनगड असेल, Kalsubai असेल, या ट्रेकिंगसाठी मात्र तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आनंद बांगर यांचे इंस्टाग्राम लिंक असेल, त्यांची मोबाईल नंबर असेल ते तुम्हाला बघायला भेटेल. आणि भेटूया आपण मात्र पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा.